नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील जे शेतकरी पीक कर्ज घेतले आहे अशा कर्जदार शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत शासन निर्णय GR काढण्यात आला आहे. त्याद्वारे शेतकऱ्यावर असणारे पीक कर्जाचे बँकाद्वारे वसुलीवर आता संपूर्ण स्थगिती देण्यात आली आहे. बघा, शासन निर्णय सन 2023च्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या 40 तालुक्यामध्ये तसेच इतर तालुक्यामधील 1021 महसूल मंडळामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडित कर्जाच्या वसुलीस स्थगिती देण्याबाबतचा हा शासन निर्णय दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात आला आहे. या GRमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शासन निर्णय बघा, सन 2023च्या खरीप हंगामात महसूल व वन विभाग यांच्यामार्फत राज्यातील 40 तालुक्यामध्ये तसेच इतरही तालुक्यात जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत सरासरी पर्जन्यमानाच्या 75%पेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान 750 मिलीमीटरपेक्षा कमी आहे अशा एकूण 1021 महसुली मंडळातील दुष्काळ घोषित करून त्या भागात विविध उपाययोजना आणि सवलती देण्यात येत आहे. अशा दुष्काळी विभागातील शेतकऱ्यावर असणारे पीक कर्ज वसुलीवर स्थगिती करण्यासाठी या शासन निर्णयान्वये मंजुरी देण्यात येत आहे. धन्यवाद.